नमस्कार, मी वैभव अंबर पुन्हा एकदा आपले सर्वांचे PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये स्वागत करतो. आपण पुन्हा एकदा व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing लिमिटेडच्या फार्मवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी आज आपले कॉलेजचे, ॲग्रिकल्चर कॉलेजचे विद्यार्थी होते जे या ठिकाणी इंटर्नशिप करण्यासाठी आलेले होते. तर आपण त्या सर्व विद्यार्थ्यांचा एक अनुभव घेणार आहोत की ह्या फार्मवरती त्यांनी आत्तापर्यंत काय काय शिकायला भेटलं त्यांना, या सर्व गोष्टीचे अपडेट आपण त्यांच्याकडे घेणार आहोत. आपल्यासोबत काही कॉलेजची मुलं आहेत, त्यांनी या ठिकाणी इंटर्नशिप केली होती. आपण त्यांची चर्चा करू. काय सांगशील दादा याबद्दल, काय अनुभव घेतले आपण या ठिकाणी?
नमस्कार, माझं नाव अंकित सतीश देवरे. मी कृषी व्यवसाय व्यवस्थापन काष्टी या कॉलेजचा चौथ्या वर्षाचा विद्यार्थी आहे. चौथ्या वर्षात तिसऱ्या मॉड्यूलला आम्हाला इंटर्नशिपसाठी पाठवलं जातं. तर आम्ही इंटर्नशिपसाठी व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing ह्या कंपनीची निवड केली, कारण या कंपनीत मोती फार्मिंग, त्याचबरोबर मत्स्यपालन, विविध प्रकारचं फलोत्पादन आणि जिरेनियमसारखा अनोखा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्यात येत आहे. इथं आल्यावर आम्हाला हेही लक्षात आलं की बायो CNG आणि जैविक खत निर्मिती याचा देखील प्रकल्प या ठिकाणी कार्यरत आहे. आणि या प्रकल्पातून अनेक शेतकरी मित्रांना, त्याचबरोबर आमच्यासारख्या नवतरुणांना रोजगाराची संधी कशाप्रकारे उपलब्ध आहे व शेतीसाठी जोड व्यवसाय म्हणून कशाप्रकारे आपण शेती ही नियोजित पद्धतीने पुढे नेऊ शकतो याचं ज्ञान आम्हाला भेटलं. इतर कंपन्यांमध्ये अतिशय वेगळी वागणूक भेटली असती, पण या ठिकाणी श्री शिवाजी डोळे साहेब यांनी जी आपुलकीची, जी माणुसकीची वागणूक आम्हाला दिली, त्याने आम्ही भारावून गेलो आहे. आणि मी प्रत्येकाला आवाहन करेल, या भागातल्याच नव्हे तर पूर्ण संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना व जेवढे सुशिक्षित तरुण बेरोजगार असतील त्यांना देखील या ठिकाणी येऊन एकदा तरी इथे येऊन पाहावं आणि इथून खूप काही शिकण्यासारखं आहे. आम्ही 2 महिन्यात खूप शिकलो तरी अजूनही इच्छा संपत नाही. इथून जाताना मन अतिशय भारावलेलं आहे. तरी मी शिवाजी शामराव डोळे साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्की दादा, या जिरेनियम फार्मिंगबद्दल, या जिरेनियमच्या प्रोसेसिंग युनिटबद्दल काय सांगशील तू?
जिरेनियम हा एक खूप मोठा प्रकल्प आहे आणि विजनरी माणूस आहे म्हणजे ते आपले डोळे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी खूप मोठ्या प्रमाणावर व त्यांच्या कल्याणासाठी खूप मोठ्या प्रमाणावर कष्ट उपसले आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे जिरेनियम. जिरेनियम ही एक अनोख्या पद्धतीची शेती आहे. हा जोड व्यवसाय न करता शेती व्यवसायात सध्या असलेले अनेक आव्हानं, समोर आलेले अनेक संकटं यावर मात करून कशा प्रकारे जिरेनियम आपण लागवड करू शकतो आणि त्यातून चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. आणि प्रत्येक शेतकऱ्याने जिरेनियम इथे येऊन बघावं आणि इथून शिकून जावं की कशा प्रकारे हा जिरेनियमची शेती त्यांना फायदेशीर ठरू शकते.
या ठिकाणी आपण या फार्मवरच्या CNG प्लांटवरती आलो आहे. तर या CNG प्लांटबद्दल माहिती देण्यासाठी दिदी आहेत आपल्यासोबत. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव संघमित्रा शेजवळ. मी कृषी विज्ञान व्यवस्थापनची लास्ट इयरची विद्यार्थिनी आहे आणि आम्हाला इथे अकॅडमिक्स पर्पजसाठी इंटर्नशिपसाठी व्यंकटेश्वरा आम्ही ही कोऑपरेटिव्ह निवडली होती आणि आम्ही इथं प्रॅक्टिकल नॉलेज घेण्यासाठी आलो आहोत.
नक्कीच. तर या CNG प्रोजेक्टबद्दल काय सांगशील?
हा भारतातला असा एक CNG project आहे की एका साईडला गीर गाय आहेत आणि एका साईडला त्याचा प्रोजेक्ट बनतो. त्या गीर गायच्या शेणापासून इथं CNG gas बनवतात आणि इथं भारतातलं पहिलं असं ट्रॅक्टर आहे की ते CNG गॅसनी चालतं.
बरं, नक्कीच नक्कीच. आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी शिकायला भेटल्या या ठिकाणी आपल्याला?
यामध्ये आम्हाला गीर गाईचे CNG processing कशी होते ते आम्हाला याच्यातनं शिकायला भेटलं आणि खूप सारं प्रॅक्टिकल नॉलेज इथनं शिकायला भेटलं. जसा फळ उद्योग कसं करावं आणि जोड व्यवसाय कसं करावं हे आम्हाला इथून शिकायला भेटलं.
नक्कीच. तर इतर कॉलेजच्या विद्यार्थिनींना काय सल्ला देशील?
नक्कीच तुम्ही इथं भेट द्या. इथं खूप सारं प्रॅक्टिकल नॉलेज आहे जे तुम्हाला भविष्यात कामात येईल आणि पुढे तुम्हाला याचा फायदा होईल.
सध्या आपण गांडूळ प्रोजेक्टजवळ उभे आहोत. अंकित, काय सांगशील या गांडूळ प्रोजेक्टबद्दल कशी माहिती माहिती देशील तू?
गांडूळ खताचा हा जो प्रकल्प आहे हा खूप आधुनिक पद्धतीचा आहे, कारण या ठिकाणी गांडूळ खतला शेतकऱ्यांनी कसं वापरावं आणि याचं कसं नियोजन करावं आणि स्वनिर्मिती कशी करावी गांडूळ खताची, यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर गांडूळ खतासाठी योग्य प्रमाणात योग्य जातीच्या गांडुळांचा वापर असेल आणि लागणारं सर्व साहित्य याची कशी जमवाजमव करून शेतकरी राजा देखील त्याच्या शेतावर या गांडूळ खताचा प्रकल्प राबवू शकतो. गांडूळ खताचा हा जो प्रकल्प आहे हा खूप मार्गदर्शक आहे आणि जैविक शेतीच्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी हा खूप योग्य ते पाऊल आहे. आणि शिवाजी डोळे सर यांनी हे जे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन उभं केलेलं आहे हे खूपच प्रेरणादायक आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप मदतगार आहे. धन्यवाद.
नक्कीच. दादा, तुझं नाव काय आहे?
माझं नाव उत्कर्ष विजय निकम आहे. मी गव्हर्मेंट कॉलेज ABM काष्टीचा विद्यार्थी आहे. फोर्थ इयरचा. इंटर्नशिपसाठी व्यंकटेश्वरा फार्म येथे 2 महिन्यासाठी आलो आहे.
दादा, कुठल्या कुठल्या विषयावरती इथं तुम्हाला शिकायला भेटलं?
आम्हाला इथे जिरेनियम, हल्दी पावडर, गीर गाय तूप, गांडूळ खत, असे मच्छीपालन, पर्ल फार्मिंग, गोट फार्मिंग असे खूप काही इथं प्रोजेक्ट आहे.
नक्कीच नक्कीच. दादा, काय सांगशील आता या ठिकाणी जैविक शेतीबद्दल तुम्हाला जास्तीत जास्त शिकवण्यात आलं. जैविक शेती आणि आपली रासायनिक शेती यामधून कोणती शेती तू प्रेफर करशील शेतकऱ्यांना?
नक्कीच जैविक शेती ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण आत्ताच्या घडीला ऑर्गॅनिक मालाला जो भाव आहे तो खूप चढ्या दराने विकला जातो आणि ऑर्गॅनिकच्या नावाखाली इतरत्र फॉरेन कंपनीज यामध्ये ढवळाढवळ करतायत. पण आपला शेतकरी राजा कशा प्रकारे जैविक शेतीकडे वळून त्याच्या मालाला योग्य तो दर मिळवू शकतो आणि जैविक शेतीच्या दृष्टिकोनातून खर्च देखील कमी होतो.
विद्यार्थ्यांच्या बाईट झाल्या. आता आपल्या त्या विद्यार्थ्यांचे शिक्षक असतील, त्या शाळेचे प्राचार्य असतील, ते आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. पहिले तुमचं नाव सांगा, तुमची ओळख करून द्या.
मी डॉक्टर सोमनाथ प्रल्हाद सोनवणे, सहयोगी अधिष्ठाता, कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, काष्टी मालेगाव. काष्टी मालेगाव येथे कृषी विज्ञान संकुलाची स्थापना होऊन त्या कृषी विज्ञान संकुलामध्ये 5 महाविद्यालय आणि एक कृषी तंत्र निकेतन. त्या 5 महाविद्यालयामध्ये प्रामुख्याने कृषी महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय व कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय अशी 5 महाविद्यालय. त्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आपण थिअरी आणि प्रॅक्टिकलचे क्लासेस घेऊन त्यांचा पूर्ण अभ्यासक्रम झाल्यानंतर शेवटच्या वर्षामध्ये आणि त्यामध्ये प्रामुख्याने आमचे कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शेवटच्या वर्षामध्ये 4 प्रकारच्या मॉड्यूल्सद्वारे प्रत्यक्ष प्रशिक्षण शेतावर जाऊन किंवा इंडस्ट्रीत जाऊन प्रत्यक्ष शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून दिली जाते. त्यामध्ये आमच्या कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालयाचे 4 विद्यार्थी श्रीयुत अंकित, नंतर सिद्धेश, संघमित्रा, उत्कर्ष निकम आणि योगेश असे 4 विद्यार्थी या आपल्या व्यंकटेश्वर फार्ममध्ये प्रशिक्षण घेत आहेत. त्या प्रशिक्षणामध्ये प्रामुख्याने त्यांना जिरानियम प्रोसेसिंगवर पुन्हा प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी गावरान गाईच्या दुधापासून किंवा तूप बनवण्याचं प्रशिक्षण, त्या प्रक्रियेचं तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तसंच त्यांनी गांडूळ खत निर्मितीबद्दलची पण माहिती जाणून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीचं हे विद्यार्थी 8व्या सेमेस्टरमध्ये असताना त्यांना प्रत्यक्ष आमचे बाकी विद्यार्थी पण वेगवेगळ्या ठिकाणी भारतभर किंवा महाराष्ट्रभर आता अशा प्रकारचे प्रशिक्षण घेत आहे. त्यामध्ये काही विद्यार्थी मुंबईमध्ये किसान कनेक्ट्समध्ये प्रशिक्षण घेत आहेत, काही विद्यार्थी मॅप्रो महाबळेश्वरमध्ये प्रशिक्षण घेतात. त्याचप्रमाणे आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये जे नव्यानं सुरू झालेलं एक युनिट आहे, ज्या युनिटमध्ये सर्व प्रकारचं तंत्रज्ञान, कृषीविषयक तंत्रज्ञान दिलं जातं, वेगवेगळ्या युनिट्स तिथं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कृषी व्यवसाय व्यवस्थापनाच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे युनिट की ज्यामध्ये गिरगाईचं व्यवस्थापन असेल, नंतर मत्स्यबाबतचं तंत्रज्ञान, मत्स्य तंत्रज्ञान विकसित करण्यात आलेलं आहे. नव्यानं आपल्या गांडूळ खत प्रकल्पाबद्दलची माहिती आणि प्रशिक्षण देण्यात येतं. त्या प्रशिक्षणामध्ये आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभागी झाले आणि ते प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी ह्या संस्थेचे अध्यक्ष श्री शिवाजी गोळे साहेब, सर, शिवाजी गोळे साहेब यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आमच्या कृषी विज्ञान संकुलाच्या वतीनं त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
डोळे साहेब.
धन्यवाद.
नक्कीच. तर याच पद्धतीने विद्यार्थ्यांचे प्राध्यापक आहेत, तेही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची चर्चा करू. सर, काय सांगाल आपण? हेच कॉलेज आपण, हीच संस्था का निवडली आपण?
खरं तर बऱ्याच दिवसापासून व्यंकटेश्वरा जे काही फार्म आहे यांच्याशी माझ्या आधीपासूनची ओळख होतीच आणि इथे जवळच्या जवळ आम्हाला काष्टी आणि किंवा मालेगाव आणि अजंग हे खूप जवळचं अंतर आहे आणि जे आपले जवळपासचे जे विद्यार्थी आहेत त्यांची इच्छा होती की इथे खूप सारे युनिट्स आपल्याला म्हणजे जवळून अनुभवायला मिळतील किंवा प्रत्यक्ष अनुभव याच्यामधून आपल्याला मिळणार आहे. तर सर, आम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही अलॉट करा. त्यामुळे विद्यार्थ्यांची एक थोडीशी म्हणजे त्यांची जी काही इच्छा होती आणि इथं येऊन मिळणारं जे प्रशिक्षण आहे या सगळ्यांचा आम्ही थोडासा संबंध साधला आणि शिवाजीराव डोळे साहेब तसेच इथले जे फार्म मॅनेजर सूर्यवंशी साहेब यांची मी दोघांची भेट घेऊन प्रत्यक्ष आणि आमचे डॉक्टर SP Sonawane sir जे अधिष्ठाता आहेत यांची परवानगी घेऊन विद्यार्थ्यांना इथे मी पाठवलेलं आहे. जे विद्यार्थी आज गिरगाईचा जो फार्म आहे यापासून तूप निघणं असेल किंवा वर्मी कंपोस्ट असेल किंवा इथं फिशरी असेल, या जे काही मोठे मोठे युनिट्स आहेत या युनिट्सवरती काम करता आहेत आणि या काम करून ही त्यांचा एक प्रोजेक्ट सादर करणार आहेत आणि त्या प्रोजेक्टवरती आपण यांना मार्क देणार आहोत आणि नक्कीच इथून सगळ्या विद्यार्थ्यांना चांगलंच मार्गदर्शन मिळालं असेल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण बघितलं कशा पद्धतीने या मुलांना या फार्मवरतून सगळ्या गोष्टी शिकायला भेटल्या, अनुभव आले त्यांना. तसेच त्या विद्यार्थ्यांनी असंही सांगितलं की बाकीच्या विद्यार्थ्यांना आवाहन केलं की इतर कुठल्या प्रोजेक्टला भेट न देता याच प्रोजेक्टला भेट द्या. आता आपल्यासोबत या Venkateshwara cooperative and power agro processing लिमिटेडचे चेअरमन, ब्लॅक हॅट कमांडो मान्य शिवाजीराव डोळे सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, आपण काल इतर विद्यार्थी असतील ॲग्रिकल्चर फार्ममधले, त्यांना काय सांगाल आपण?
सर, मी एकच सांगेन की ही जी ॲग्रिकल्चर कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, Venkateshwara cooperative power and agro processing limited, ही संस्था निवृत्त जवान आणि किसान मिळून एकत्र येऊन ऑर्गॅनिक फार्मिंग आम्ही करत आहोत. अजंग वडेल मालेगाव या ठिकाणी 528 एकर क्षेत्र आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रोजेक्ट चालू केलेले आहेत. तुम्हाला जर बघायला जर भेटलं तर आपल्याकडे गोबर गॅसपासून CNG तयार केलेलं आहे. जिरेनियमच्या उत्पादनापासून जिरेनियम ऑइल तयार केलेलं आहे. गोबर आणि गोमूत्रपासून व्हर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे. गिरगायच्या दुधापासून तूप तयार केलेलं आहे. जे शेततलाव तयार केलेले पाण्यासाठी, आपण पाण्याचं स्टोरेज करण्यासाठी त्या त्या तलावामध्ये मच्छीपालन व्यवसाय चालू केलेला आहे. शेतीशी पूरक म्हणून आपण गोट फार्मिंग इथं चालू केलेलं आहे. आणि जी आपण ऑर्गॅनिक फार्मिंग करतो त्याच्यामध्ये तुमचे द्राक्ष आहे, डाळिंब आहे, आंबा, चिकू, सीताफळ, केळी, हळदी, त्याच्यानंतर जिरॅनियम, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे आपण वेगवेगळे क्रॉप या ठिकाणी घेतलेले आहे. आणि या भारतातील ॲग्रिकल्चर सेक्टरमधल्या मुलांना ॲक्च्युअलमध्ये ग्राउंडवर्क शिकण्यासाठी आणि बघण्यासाठी इथं खूप मोठी एक अपॉर्च्युनिटी आहे, खूप मोठी संधी आहे. आणि खरोखर जर ह्या मुलांनी जेव्हा हे डोळ्याला बघणार एवढे मोठे मोठे प्रोजेक्ट आणि खरोखर ह्या ठिकाणी फार शेतीमध्ये व्यापार करून, व्यवसाय करून आणि ही संस्था युरोपला माल एक्सपोर्ट करते आणि परकीय चलन भारतामध्ये आणून भारताची इकॉनॉमिक वाढवते, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझं स्वप्न आहे की पर्टिक्युलरली रुरल एरियातील मुलांनी ॲग्रिकल्चर सेक्टरला बढावा दिला पाहिजे. ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये नॉलेज घेऊन, शिक्षण घेऊन ह्या मुलांनी तालुक्या लेवलचा शेतकऱ्यांचा कच्चा माल घेऊन प्रक्रिया उद्योगामध्ये आले पाहिजे, प्रोसेस केला गेल्या पाहिजे, जेणेकरून रुरल भागातील मुलांना प्रक्रिया उद्योगामध्ये आपण जर घेऊन गेलो यांना नॉलेज देऊन, तर ते प्रक्रिया उद्योग तालुक्या लेवलला करणार, तालुक्या लेवलचा शेतकऱ्यांचा कच्चा माल घेऊन ते पक्क्या मालामध्ये रूपांतर करणे आणि या व्यंकटेश्वराच्या छत्रछायाखाली जर ह्या मुलांनी डिफेन्सला माल सप्लाय केला संस्थेच्या माध्यमामध्ये, या युरोपला माल एक्सपोर्ट केला, तर काय होणार का, इंडियन इकॉनॉमिकमध्ये ग्रोथ होणार, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव भेटणार, सुशिक्षित बेरोजगार मुलांना एक उद्योजक बनायची संधी भेटेल. आणि हे कधी भेटणार, जेव्हा हे पूर्ण प्रत्येक तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील मुलं जेव्हा इथं येणार, हे बघणार ना, तर तेव्हा ते इन्स्पायर होणार आणि त्यांना हे कळणार की खरोखर अशा स्वरूपात जर आपण जर कधी शिक्षण घेऊन जर उद्योजक बनलो तर आपलं जीवनमान बदलेल. तर या दृष्टीने आम्ही हे सर्व कार्य करत आहे. आणि हे सर्व कार्य करण्यासाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील, आता सध्या महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन राज्य आहेत, या दोन्ही राज्यातील निवृत्त जवान आणि किसानांनी व्यंकटेश्वरला सपोर्ट केला, या चेअरमन शिवाजी डोळे यावरती विश्वास ठेवला, ही खूप मोठी बाब आहे. आणि ह्या दोन्ही माझ्या भावांना मी मनापासून खूप सारं धन्यवाद देऊ इच्छितो. जय हिंद.
नक्कीच, जय हिंद सर. खूप असं चांगलं असं काम मान्य श्री शिवाजी डोळे यांच्यातर्फे होत आहे. याच पद्धतीने इतरही बातमी बघण्यासाठी आपण प्रबंध न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रबंध महाराष्ट्र न्यूजसाठी हर्षल गोसावीसह मी वैभव भांबर, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.